आता दुसऱ्या मॅचीतील हा पहिला सामना आपल्या भेटीस आला. एका साईडला VANGNI Panvel विभागातील संघ, तर त्याच्या विरोधात श्री गावदेवी क्रिकेट क्लब VAJE. हे दोन्ही आता पनवेल विभागातील संघ आहेत आणि त्यांच्यामध्ये ही लढत आता इंटरेस्टिंग पाहायला मिळेल. सामना हा 3 षटकांचा आहे, याच्याकडे लक्ष वेधणं महत्त्वाचं आहे. कॅप्टनने याची नोंद घ्यावी. 3 षटकांचा सामना, 3 षटकांमध्ये आता बॅटिंगसाठी सलामीर जोडी आता मैदानाच्या आतमध्ये एंटर झाली आहे. बॅटिंगसाठी राजेश आणि अक्षय ही जोडी VANGNI टीमकडनं पाहायला मिळते. गोलंदाजी मार्कवरती, बॉलिंग मार्कवरती अनिल, ज्याच्या नावानं हा संघ ओळखला जातो आहे, तो P1चा हे पहिलं षटक फेकण्यासाठी आला आहे आणि रनअपमध्ये थोडीशी मिसिंग. पहिला डेथ बॉल, पंचांचा इशारा आला. आणि इथून पाहिलं ना तर 3 षटकांचा हा सामना, 3 षटकामध्ये आता अफाटची मेहनत करावी लागेल. दोन्ही संघ एक एक संघ एक एक मॅच जिंकून आता दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झाले. इथे प्रयत्न करावे लागणार आहेत सामना जिंकण्यासाठी. अनिलचा हा पहिला बॉल, कॅप्टन वर्सेस कॅप्टन, आणि हा बॉल फटका बॅटची कडा घेऊन मागे थर्डमॅनला येतं, थोडेसं चुका पाहायला मिळाल्या, यष्टांच्या मागे चुका आणि बॉल झाला लॉंग स्टॉप रिझनला. 4 धावा चौकार.
इवान गो उरतय आता शान ग, तो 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 इवान गो उरतय आता शान.
चौकार. आता बेस्ट वर्सेस बेस्ट ही लढाई, कॅप्टन वर्सेस कॅप्टन राजेश आणि त्याच्यासमोर अनिल हा वांजे टीमकडनं. पहिल्या बॉलवरती हा चौकार आला. त्यानंतरचे आणखीन एकदा बॅटची कडा, पुन्हा एकदा ते चित्र, परंतु आता अंदाज घेतला तडम्यांच्या क्षेत्ररक्षकानं आणि बॉलला फील्ड केलं, अडवलं. तोवरती डॉट बॉलची सांगते इथून पाहायला मिळाले. पहिल्या बॉलवरती चौकार आला, अशा चुका मागच्या बॉलवरती झाल्या, तो चौकार आला आणि आता दुसऱ्या बॉलवरती चुका होणार नाहीये. हे क्षेत्ररक्षकाने देखील चांगले प्रयत्न केले आणि हा डॉट बॉल पाहायला मिळतो. 4 धावा स्कोरवरती पाहायला मिळतात. राजेशचा विचार केला तर मागच्या मॅचमध्ये मॅन ऑफ the match ज्यानं फटकवलं, सामन्याचा सामनावीर राहिला, तो आता बॅटिंगसाठी चांगली फलंदाजी करतो. आडवा बाटा केल्याचा प्रयत्न, दांडी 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 गुल, बॅट्समन बाद Rajesh back to the pavilion. चौकाराला तो चौकाराचं उत्तर दिलंय गोलंदाज अनिलनं, कारण की तो चौकार करायचा महत्वाचा ठाऊक होता. दुसऱ्या बॉलवरती फिल्डिंग चांगली राहिली आणि तिसऱ्या बॉलवरती फर्निचर डिस्ट्रॉय, बॅट्समन बाद दांडी गुल आणि नवीन बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये एंटर झाला नरेश बॅटिंगसाठी. नरेशसाठी हा पहिला बॉल वेगात, वेगावरती स्वार, आणखीन हा बॉल वेगात टप्पा पडल्यानंतर खोलवर टप्प्याचा विकेट किपरच्या हातामध्ये हा डॉट बॉल पाहायला मिळतोय. विचार केला ना, पहिल्या बॉलवरती चौकार आला होता तोही मिसफील्डचा आणि त्याचा फायदा झाला होता वांगणी टीमला. आणि त्यानंतर लगातारचे 3 डॉट बॉल, ज्यामध्ये एक महत्त्वाची विकेट ती राजेशची राहिली. ती विकेट आता महत्त्वाची राहील अनिल गोलंदाजाला. आणखीन एक बॉल, या फटक्याला खेळायचा प्रयत्न वेगळा होता आणि हाही डॉट बॉल पाहायला मिळतोय. तर आमचे आदरणीय गणेश पारधी या साहेबांना आपण विनंती करतो की व्यासपीठावरती यायचं. शेवटचा बॉल, आणखीन एक डॉट बॉल, आणखीन एक dot ball, back to back सलगचा या बॅट्समनसाठी तिसरा डॉट बॉल आणि षटक क्रमांक पहिला संपला. पहिल्या बॉलवरती चौकार आला होता आणि तिथून लगातार 5 डॉट बॉल, चमत एक विकेट, षटक क्रमांक पहिला समाप्त.
दरीवरी आईचा.
पहिलं षटक संपलं. पहिल्या षटकानंतर 4 धावा अवघ्या स्कोरवरती एका गड्याच्या मोबदल्यामध्ये. जो विकेट महत्वाचा होता ना तो विकेट आता मिळवला अनिलनं, कारण की त्या विकेटची गरज होती आणि तो ज्या रीतीने तो विकेट पडला तिथून धावेला ब्रेक थ्रू लागला. पहिल्या षटकामध्ये फक्त 4 धावांचं षटक फेकलं गोलंदाज अनिलनं, महत्वाचं षटक. आणि आता दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाज राज आला, ज्याने मागच्या मॅचमध्ये परफॉर्मन्स चांगला दिला. डावखुरा हाताचा गोलंदाज शैली थोडीशी वेगळी आहे या गोलंदाजाची आणि तो दुसरा षटक फेकण्यासाठी आणखीन एकदा पाहायला मिळतोय. पहिला बॉल पुढे सरकले, शफल झाले आणि मागे खेळले. धीम्या गतीचा हा बॉल होता. समाचार चांगला घेतला अक्षयनं आणि बॉलला ज्या अक्षयकडे अक्षयचे गंत केले. बऱ्याच उशिरानंतर तो नॉस्ट्राईक एंडवरती उभा होता. जशी त्याला स्ट्राईक मिळाली 6 धावेनं त्यांना भव्य स्वागत केलं गोलंदाज राजचं आणि स्वतःचं अकाउंट ओपन केलं या 6 धावेनं. 6 धावेच्या मदतीनं 10 वरती 1 सध्या वांगणी संघ 10 धावा स्कोरवरती पाहायला मिळत आहेत. आता फिल्डिंगमध्ये थोडंसं चेंजेस केले जात आहेत, कारण की स्क्वेअरलेकडे हा षटकार आला आणि फिल्डिंग डिपार्टमेंट थोडंसं वेगळं होतं. आता डीप एक्स्ट्रा कव्हरला क्षेत्ररक्षक त्यांना ते लॉंग ऑफला, लॉंग ऑनला, काऊ कॉर्नरला आणि स्क्वेअर लेगकडे अशी क्षेत्ररक्षणाची परिरचना आता केली आहे वाजे टीमनं. नेक्स्ट बॉल, हो बॅटची कडा आणि आता विकेट किपर. चुका झाल्या ज्या चुका सुधारायच्या होत्या या मॅचमध्ये. हा सहज जाईल, बॅटची कडा लागून ना टिपायचं होतं विकेट किपरला आणि तो झेल ड्रॉप झालाय. आणि त्या चुका झाल्या त्या अनिलकडनं, तो कॅप्टन आहे आता टीमचा आणि त्याच्याकडनं ह्या चुका महत्वाच्या नाही आहेत. जीवदान मिळालं बॅट्समन अक्षयला, ज्याच्या बॅटमध्ये पहिल्या बॉलवरती षटकार आला होता. कमबॅकिंग करण्यास सुरुवात केली राजनं आणि त्यानंतर हा झेल ड्रॉप. नेक्स्ट बॉल, आडव्या बॅटनं फटका चांगला, लोअर फुल टॉस एक्झिक्यूट केला फटक्याला, डीपमध्ये प्रोटेक्शन आहे आणि त्या रीतीने एक धाव कंप्लीट. एका धावेच्या मदतीने स्कोअर 11 या आकड्यावरती जाऊन पोहोचला. याही षटकात 3 बॉलचा खेळ संपलाय. सामना ज्या रीतीनं 3 षटकांचा असणार आहे त्या रीतीनं फटके सजवण्याचा प्रयत्न आहे. धावा जमा करण्याचा संघर्ष आता चालू आहे. अक्षय आणि नरेश ही जोडी. नरेशचा विचार केला ना तर 3 बॉल केला अजूनही त्याचा भोफलाय फोल्डर नाही आहे. 0 या धावसंख्येवरती अजून बॅटिंग करतोय. आता त्याच्याकडे अपेक्षित आहे, नजरा लागल्यात.
आणखीन एक बॉल डॉट. आता बॅटची कडा, पंचांचा फिंगर इन अप. हलकासा बॉल जो आहे ना बॅटला ब्रश झाला आणि विकेट किपर आता चुका करणार नाहीये. अनिलला हा टिपला जाईल आणि आणखीन एक खेळाडू बाद, Naresh back to the pavilion. आता 2 बॉलचा खेळ शेष आहे अजून या षटकातील. कमबॅकिंग षटक फेकलं जाते राजच्या माध्यमातून. आडव्या बॅटना फक्त सन्मान दिला, दिशा दिली या बॉलला. तर त्या सर्कलच्या आतमध्ये विकेट किपरने या बॉलला फील्ड केला, तो परत एक सिंगल आणि आता सिंगलच्या मदतीने स्ट्राईक रोटेट. स्ट्राईक मिळाले अक्षय या फलंदाजाला, त्याने षटकार ठोकला. आता बऱ्याचशा नजरा प्रेक्षक वर्गांच्या अक्षयवरती पडल्यात, ज्याच्या बॅटमध्ये षटकार आला. आता 12 धावावरती 2 सध्या VANGNI संघ पाहायला मिळतोय. राजेश बाद झाल्यानंतर थोडंसं प्रेशराईज फलंदाजी राहिली, कारण की वारंवार डॉट बॉल आले आणि प्रेशर आता निर्माण झाला. शेवटचा बॉल शिल्लक आहे अजूनही. हो, स्विच हिट आणि फुलटॉस भेटला होता आणि आता झेल ड्रॉप आणखीन एकदा अक्षयला आणखीन एक संधी मिळाली आहे आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न केला जातो. फेकी थोडीशी खराब आणि 3 धावा. हे झेल टिपणं महत्वाचं होतं या मॅचमध्ये. या ज्या झेलची किंमत होती ना ते येणाऱ्या वेळेत सांगून जाईल. टीम वाजेसाठी आता षटक क्रमांक दुसरं संपलाय, स्कोर झाला आहे 15 आकड्यावरती जाऊन पोहोचलाय. आता शेवटचा अजूनही षटक बाकी आहे, निर्णायक षटक ज्यामध्ये 10-12 धावा आल्या तर चांगला टार्गेट सेट करू शकतो VANGNI संघ. ड्रिंक ब्रेक सध्या मैदानाच्या आतमध्ये, तोपर्यंत जाऊया आमच्या RSDJ यांच्याकडे.
क्लब VAJE संघाकडनं. आता 6 बॉलचा खेळ बाकी आहे उर्वरित आणि 6 बॉलमध्ये एखादा मोठा फटका, 2 मोठे फटके, 12 धावा आल्या, 15 धावा आल्या तरी चांगल्या रणनीतीमध्ये आखू शकतो VANGNI संघ. आता बा यष्टाच्या मागे चुका, आउटफील्ड फास्ट आणि हा बॉल लॉंग स्टॉप रिजनला बेधका ब्लॅक स्क्रीनला आणि हा 4 धावा चौकार. आता नशिबाची साथ मिळाली या 4 धावेना 19 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. अक्षय साड्या बॉल सरळ पाडवरती आदळला, धोक्याची घटना होईल का? ज्या अक्षयच्या 2 झेल सोडल्या होत्या आणि आता त्याची विकेट. गरज नव्हती या धावेची, अतिघाई संकटात नाही, बॅट्समन बाद अक्षय.
मुंबईची बाई तुझ्या फिकर.
बॅटची कडा आणि इथं पाहणं महत्वाचं, विकेट. आणखीन एक बॅट्समन बाद, सॉरी सागर बाद झालाय आता 21 या धावसंख्येवरती.
लास्ट बॉल, 21 धावा आहेत धावफलकावरती. हा प्रकार बॉल वाचकडा, आणखीन एक झेल ड्रॉप. यष्टांच्या मागे वारंवार चुका होत आहेत. ही एकच धाव मिळेल आणि आता डावाचा खेळ समाप्त. पहिला डाव संपला. 22 धावा धावफलकावरती, 18 बॉल आणि समीकरण 23 धावांचं.
18 बॉल आणि 23 धावांची गरज आहे मॅचमध्ये श्री गावदेवी क्रिकेट क्लब वाजे या टीमला. त्यानंतर पुढच्या मॅचसाठी मी विनंती करतो अशू 11 गावदेवी रांचे आणि त्याच्या विरोधात तन्वी 11 चिंचवली संघ. आपण या टॉससाठी दोन्ही टीमचे कॅप्टन हा आपल्याला पहिला आणि शेवटचा पुकार आहे. आपण लगेच या टॉससाठी यापुढचा सामना दुसऱ्या फेरीतील दुसरी मॅच दुसरी लढत आपल्याला पाहायला मिळेल. तन्वी 11 चिंचवली आणि त्यांच्या विरोधात अशू 11 गावदेवी रांचे संघ. या दोन्ही टीमचे कॅप्टन आपल्याला शेवटचा पुकार आहे. चला मॅचच्या दिशेने आता बॅटिंगसाठी सलामीर जोडी मैदानाच्या आतमध्ये एंटर झाली आहे. अक्षय आणि निखिल बॅटिंगसाठी आता मैदानाच्या आतमध्ये, सॉरी अनिल बॅटिंगसाठी. बॉलिंग बॉलवरती अक्षय, पहिला बॉल आडवे बॅटनं आणि गॅपमध्ये एका टप्प्यानं बॉल चालू 4 धावांसाठी स्क्वेअरकडे 4 धावा. 23चा पाठलाग करत असताना चौकार. आणखीन एक मोठा स्ट्रोक, बिग हिट, फटका आलाय मुख्य व्यासपीठाला सलामी देत असताना हा निखिलच्या बॅटमधनं षटकार. आणखीन एक मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, आता एलिमेंट्स कमी मिळाला, फटका हवेमध्ये क्षेत्ररक्षण प्रयत्न करतोय आणि हा जे ड्रॉप झालाय, ज्याच्या बॅटमध्ये चौकार षटकार आला होता त्याला जीवदान मिळालंय. 2 धावेच्या मदतीनं आता स्कोर 12 आकड्यावरती, 15 बॉल आणि आता फक्त 11 धावांची गरज. मॅचला फिनिश करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मैदानाच्या आतमध्ये निखिल स्ट्राईक एंडवरती 3 बॉल 12 धावा त्याच्या बॅटमध्ये आल्यात. ओव्हर the wicket ना बॉल, धांडी गोल. आता फर्निचर डिस्ट्रॉय केलं जात आहे, आता बॅट्समॅनला परतावं लागेल. निखिलचा खेळी जाणतं.
बॅटिंगसाठी न्यू बॅट्समन इंडिया नंबर 3 वरती अमर. 14 बॉल अजून 11 धावांची गरज आहे. येणारे 2 बॉलवरती जर दोन्ही डॉट बॉल फेकले तर 5ची सरळ राहील प्रत्येक षटकामध्ये. हो, फटक्याला एक्झिक्यूट करण्याचा प्रयत्न होता. विकेट किपरना हा बॉल पकडणं महत्वाचं होतं. हा बॉल पकडला असता डॉट बॉल आला असता आणि एक धावही वाचली असती, परंतु थोडेसे चुका होत आहेत इष्टाच्या मागे. आता 13 बॉल आणि आता 10 धावांची गरज आहे या मॅचमध्ये. अक्षय सज्ज झाला. शेवटचा बॉल, फटका चांगला आहे, एक्स्ट्रा कव्हर आणि डीप तडब्यांच्या मधून गॅपमध्ये या फटक्याला खेचून खेळलं आणि बॉल चालला 4 धावांसाठी आणि याच्या बॅटमध्ये चौकार. 11 गावदेवी रानसे आणि त्यांच्या विरोधात तन्वी 11 चिंचवली संघ या दोन संघादरम्यान आता पुढची मॅच आहे तितकी चांगली पाहायला मिळेल. तिकडे जाऊया या पहिल्या मॅचकडे. 12 बॉल अजूनही 6 धावांची गरज आहे या मॅचमध्ये. गोलंदाजीसाठी राजेश आलाय, टीमचे कॅप्टन कुल. आता या षटकामध्ये किती धावांचं षटक राहील याच्याकडे लक्ष वेधलंय प्रेक्षक वर्गांचं. अशु 11 गावदेवी रानसे टीम टॉस जिंकलाय, आपला निर्णय कळवा थोड्या उशिरामध्ये, कारण की हा सामना आता फक्त औपचारिकता राहिली या सामन्यामध्ये. 12 बॉल आणि 6 धावांची गरज आहे, परंतु अजूनही सामना संपला नाही आहे. फिल्डिंग डिपार्टमेंट थोडंसं चेंजेस केले जात आहेत. स्वतः गोलंदाजी मार्गवरती कॅप्टन गोल राजेश, ज्याच्या नावानं खऱ्या अर्थानं संघ ओळखला जातो. चांगला खेळ त्याच्या माध्यमातून. आज बॅटिंग त्याची तितकं चांगली झाली नाही आहे, परंतु आता गोलंदाजी आहे त्याच्या वाटे झाल्या. 12 बॉल 6ची गरज. फटका चांगला आहे आणि एका टप्प्याने बॉल फील्ड केलं जाईल लॉंग ऑफमध्ये. तो पुढे एक सिंगल, एका सिंगलच्या मदतीनं आता 11 बॉल 5 धावांची गरज.
फटका चांगला आहे. बॅकफूटवरती गेला असताना चॉप केलं या फटक्याला, दिशा दिली गॅपमध्ये, बॉल एक्झिक्यूट आणि या 4 धावा. या 4 धावांच्या पद्धतीने आता फक्त एका धावेची गरज. सामना बरोबरीनं 22 धावा त्या फलकावरती, 10 बॉल एका धावेची गरज. मागच्याही मॅचमध्ये असं चित्र पाहायला मिळालं, 10 बॉल राखत असताना सामना जिंकला तन्वी 11 चिंचवली टीमनं आणि इथे तसं चित्र आहे. आता 10 बॉल आणि एका धावेची गरज आहे. हलक्या हाताने पुश केला बॉलला स्क्वेअर लेग तडमानकडे आणि हा एक धाव. सामना जिंकला. अभिनंदन टीम श्रेय गावदेवी क्रिकेट संघ वाजे आणि हार्डलक टीम वांगणी. चला पुढच्या मॅचसाठी लगेचच फिल्डिंग घेतली अशू 11 गावदेवी रानसे संघ. आपण लगेच फिल्डिंग डिपार्टमेंट हा मैदानाच्या आतमध्ये सजवून घ्यायचा.